जय श्रीराम, हर हर महादेव. मी Sachin Patil. वीरशैव लिंगायत समाज हा हिंदू धर्माचा भाग नाही अशा आशयाच्या समाज माध्यमांच्या माध्यमातून पोस्ट, विचार समाजामध्ये, प्रसारमाध्यमांवर आणि समाज माध्यमांवर काही बातम्या फिरत आहेत. काही न्यूज पोर्टलवर बघायला भेटलं, काही व्हिडिओज या संदर्भात पाहायला मिळाले. वीरशैव आणि किंवा लिंगायत समाज ज्याला आपण म्हणतो की ते लिंगाची उपासना करतात, महादेवाचे उपासक आहेत, भक्त आहेत आणि एक हिंदू धर्मापासून किंवा प्रस्थापित संकल्पनांपासून एक वेगळी संकल्पना घेऊन महात्मा बसवेश्वरांनी एका त्यांच्या स्वतंत्र संकल्पनेवर आधारलेला हा समाज आहे. आता यामध्ये काही गोष्टी महत्त्वाच्या आहेत की तो समाज हिंदूंपासून तुटू नये यासाठी काही लोक अविरत प्रयत्न करत आहेत. माझे लिंगायत समाजाचे खूप मित्र आहेत, समर्थक आहेत, जे प्रयत्न करत आहेत. त्यांनी तशा पद्धतीचे DP ठेवलेले पाहत आहेत की लिंगायत हिंदूच अशा आशयाचे, आणि त्याच्यामध्ये एक घटक आहे की जो म्हणतोय की लिंगायत हिंदू नाही. याला राजकीय पार्श्वभूमी आहे का, राजकीय पाठिंबा आहे का, तर अर्थातच आहे. भारतामध्ये अशी कुठल्याही पद्धतीची फूट पाडणारी फुटीरवादी विचारसरणी जेव्हा जन्माला येते तर त्याला अर्थातच एक राज्याश्रय असतो, राजकीय पाठिंबा त्याला असतो विरोधी पक्षांचा किंवा ज्यांना असंतोष निर्माण करायचा आहे त्यांना. हे जरी खरं असलं तरीही हिंदू म्हणून आपण एक गोष्ट समजून घेतली पाहिजे, लक्षात घेतली पाहिजे, ती अशी की वीरशैव लिंगायत समाजाला हिंदू धर्मापासून तोडण्यामध्ये किंवा तो तुटतोय याचा आनंद साजरा करण्यामध्ये बेगानी शादी में हे जे दिवाने अब्दुल्ले आहेत, लगीन आहे लोकाचं नाचतंय, ते जे येडे आहेत, ते गुलगुले अब्दुल्ले यांचं खूप मोठं स्थान आहे. परवा एक मला व्हिडिओ आला की बामसेफच्या प्रयत्नांना यश, आणि खूप छान त्याला म्युझिक वगैरे दिलेलं होतं त्या व्हिडिओला, आनंदोत्सव त्या व्हिडिओमध्ये दिसत होता की आम्ही कशा पद्धतीने बामसेफच्या जागृतीमुळे वीरशैव समाज हिंदूंपासून वेगळा होतो. <laughs> कमाल आहे, आश्चर्याची गोष्ट आहे की क्रेडिट कुठल्या गोष्टीचं आपण घ्यावं. दुसरी गोष्ट, अशा पद्धतीचे व्हिडिओ की काही लोक ज्यांचा ना हिंदूंसोबत संबंध आहे ना लिंगायतांसोबत संबंध आहे, स्वतःचा काहीतरी विज्ञानवादी धर्म घेऊन ते चालतात आणि या गोष्टीचा आनंद ते साजरा करतायत, खूप साऱ्या पोस्ट करतायत आणि त्यांना खूप आनंदाच्या उकळ्या फुटतायत. बापाचं लग्न असल्यासारखं ते पुढे येऊन अशा पद्धतीनं एक जल्लोष साजरा करतात की बघा आम्ही एक समाज आणखीन हिंदूंपासून वेगळा केला आहे. तर या गोष्टीने भ्रमित न होता, दुःखी न होता, संभ्रमात न पडता व्यावहारिक दृष्टिकोनातून आपण या गोष्टीला बघणं आवश्यक आहे. नवरा मेला तरी चालेल पण सवत रणकी झाली पाहिजे ही मानसिकता उराशी बाळगून बरीच लोक माझा एक पाय मोडलाच चालेल पण समोरच्याचे दोन मोडले पाहिजेत या भावनेने हिंदूंचा, हिंदुत्ववादी विचारांचा प्रचार प्रसार करणाऱ्यांचा विरोध करत असतात, टीका करत असतात. पण कोणीतरी जल्लोष साजरा करते म्हणून आपण विचलित होऊन जायची गरज नाही. त्याला कारण काय, त्याच्या मुळाशी आपण गेलो पाहिजे. 1955 मध्ये अशाच पद्धतीने जैन समाजाची मागणी होती. 2005 मध्ये एक वेगळं, एक सेपरेट रिकग्नायझेशन जैन समाजाला मिळालं आणि 2014 मध्ये अल्पसंख्याक दर्जा त्यांना मिळाला. ही सगळी धडपड केवळ आम्ही वेगळे आहोत किंवा आमचं वेगळं अस्तित्व आहे केवळ याच्यासाठी नसते, तर अल्पसंख्याक दर्जा मिळवणे राजकीयदृष्ट्या फायद्याचं असतं कुठल्याही समाजाला, हेही त्याच्या मागचं एक कारण आहे. आपले काही कायदे, आपल्या काही रणनीतीच अशा पद्धतीचे आहेत की बाबा आरक्षणाची मागणी असो, वेगळी जात म्हणून स्वतःची मांडणी असो किंवा वेगळे धर्म म्हणून स्वतःची मांडणी असो, याच्या मागे काही आर्थिक फायदे, काही राजकीय फायदे आणि काही सामाजिक फायदे असतात. तशा पद्धतीची व्यवस्थाच करून ठेवलेली आहे की भविष्यामध्ये आणखीनही तुकडे होतील, पण हे तुकडे हे कागदावर होतील की समाजामध्ये होतील याचा आपण मागोवा घेणं आवश्यक आहे. एक गिरनारचा मुद्दा जर का सोडला ना तर जैन आणि हिंदूंमध्ये कुठेही कशाही पद्धतीचा वाद नाही. आज जर का आपण गोरक्षणामध्ये जर का बघितलं तर सर्वाधिक जैन समाजाचा वाटा आपल्याला बघायला मिळेल. बहुतांश म्हणजे खूप जास्त ते वाटा घेतात गोरक्षणामध्ये, आर्थिक त्यांचा वाटा असतोच त्याच्यामध्ये. काही लोक ग्राउंडवर सुद्धा काम करतात जैन समाजाची, काही वकील माझ्या संपर्कात आहेत. गोरक्षण म्हणू नका किंवा हिंदू धर्म म्हणजे सूर्यसागरजी महाराज आहेत, मुनिश्री सूर्यसागर महाराज, अशी बरीचशी मुनी आहेत त्यांच्यामध्ये की जे प्रभू रामचंद्रांच्या मंदिरासाठी किंवा कृष्णाच्या मंदिरासाठी किंवा हिंदूंच्या हक्कासाठी जे लोक भांडतात, पुढे येऊन बोलतात. मुळात हिंदू आणि जैन समाजामध्ये तसं काही वित्युष्ट नाहीये, तसा काही विरोध नाहीये, फक्त ते कागदावर वेगळे झालेले आहे. मतं वेगळी आहेत, सिद्धांत वेगळे आहेत, एकांतवाद, अनेकांतवाद, स्यादवाद. अहो आपल्यातच बघा ना तुम्ही, अमुक आक्षेप घेतलेले आहेत अद्वैत चिंतनावर शंकराचार्यांच्या, रामानुजनाचार्यांनी.
किती सारे याच्यामध्ये मतभेद आहेत, किती सारा शास्त्रार्थ होतो. हेच तर सौंदर्य आहे ना आपल्या धर्माचं, हेच तर वैशिष्ट्य आहे ना. तुका करी दंडवत प्रणिपात, तुका करी प्रणिपात दंडवत आचार्य, ह्या आचार्य परंपरेला जगद्गुरु तुकोबाराय नमन करतात ना. वारकरी संप्रदायाने त्याच मूळ संकल्पनेला मान्य करून त्याच्यामध्येच भक्ती संप्रदाय आणलाय आणि त्याच्यामध्येच वेदांचा तो अर्थ आमासीचा ठावा, एरांनी व्हावा भार माथा म्हणत त्याच्यामध्येच सुधारणा करून एक भागवत संप्रदायाचे ते कळस झाले, ज्याची मुहूर्तमेढ माऊली ज्ञानोबारायांनी रोवली. शांतिब्रह्म एकनाथ महाराजांसारखे संत ज्याच्या भिंती झाल्यात, अशा पद्धतीने एक खूप प्रगल्भ अशी संत परंपरा आपल्याला लाभली. आणि मूळ विचारांमध्ये, मूळ संकल्पनेमध्येच त्या काळात जो प्रघात चाललेला होता, त्या काळामध्ये ज्या पद्धतीने कर्मकांडाचं स्तोम माजलं होतं किंवा प्रस्थापितांचा जो ज्या पद्धतीने एक पगडा होता समाजावर, त्याला झुगारून सत्य लोकांपर्यंत पोहोचवण्याचं काम वेगवेगळ्या मार्गातून वेगवेगळ्या पंथांनी केलेलं आहे. तो पंथ कागदावर आपल्यापासून वेगळा होतोय, त्याची त्यांची मागणी आहे. म्हणजे त्याला समर्थन करायचं का तर नाही, त्याला विरोध करायचा का तर करायचा, पण त्याला खूप जास्त वाहवत जाऊ नका. राजकीय दृष्टिकोनातून जर का विचार केला तर आजही जैन समाज हा भाजपाचा सपोर्टर आहे, भाजपाला वोटिंग करतो. राजकीय दृष्टिकोनातून आपण विचार करू. सामाजिक दृष्टिकोनातून तो हिंदूंच्या सोबतच असतो. आज मराठी अमराठी म्हणून आपण बरेचसे त्याच्यामध्ये फूट पाडण्याचा किंवा तर्कवितर्क देण्याचा जरी प्रयत्न केला तरी सुद्धा एक बहुतांश समाज हा हिंदुत्वाच्यासाठी आणि हिंदुत्वाच्याच बाजूने त्यांच्यातला उभा असतो. हे सत्य आपण नाकारू शकत नाही. वीरशैव समाज ज्यांच्या कपाळावर त्रिपुंड आहे, ज्यांच्या हातामध्ये भगवा ध्वज आहे, ज्यांचे कपडेही भगवे आहेत, ज्यांच्या गळ्यामध्ये लिंग त्यांनी धारण केलेलं आहे, ते उद्या चालून त्यांची एक राजकीय वैचारिक बैठक, आज जी लोक नाचतायत वेडे होऊन त्यांच्यासाठी, त्यांना आपल्या तोडण्याचा प्रयत्न करतायत, वीरशैव समाज, लिंगायत समाज कधीही त्यांच्या बाजूने जाईल का, हा प्रश्न आपण स्वतःला विचारण्याची आवश्यकता आहे. यांची प्रतीकं बघा, यांचा स्वभाव बघा, यांचा आचार विचार बघा, हा कोणाशी जवळचा आहे, कोणाशी मिळता जुळता आहे. उद्या हे जे हिरवं संकट आपल्या पुढे थैमान घालत आहे, कर्नाटक आणि महाराष्ट्र याच्यामध्ये सर्वाधिक लोकसंख्या या लोकांची आहे, त्यातही कर्नाटकमध्ये जास्त आहे, आंध्रामध्ये थोडीफार आहे आणि 6 ते 8% महाराष्ट्रामध्ये आहे. आजही इथला जो लिंगायत समाज आहे तो स्वतःला हिंदू सांगण्यासाठी धडपडतोय. बरेच लोक ज्यांना ह्या हिरव्या संकटाची धग जाणवत आहे, दाहकता जाणवत आहे, ती लोक उद्या चालून जर का कागदावर हा एक सेपरेट भेट झाला धर्म आणि त्याला अल्पसंख्याकाचा जर का दर्जा मिळाला तरी सुद्धा ग्राउंड लेवलवर समाजामध्ये आणि राजकारणामध्ये त्याचा कितीसा फरक पडेल हाही विचार करणं आपण आवश्यक आहे, कारण की तितकासा फरक त्याने पडणार नाही. आता तुम्ही म्हणाल की बाबा जैन आहेत की तसेच शीख सुद्धा आहेत, पण शीख तर बऱ्यापैकी, बऱ्याच लोकांना याची कल्पना नसेल, पण शीख बऱ्यापैकी हिंदू समाजापासून तुटलाय, तर तिथे भागच वेगळा आहे.
तिथे सत्ताकारणही वेगळं आहे. त्यांची एक टोटल जी आयडेंटिटी आहे, जे बाह्य स्वरूपच जे आहे शिखांचं ते वेगळं आहे. सोबतच शिखांच्या अस्मितेला एक वेगळं दाखवण्याचा प्रयत्न बॉलिवूडच्या माध्यमातून, वेगवेगळ्या माध्यमातून त्यांच्या धार्मिक मान्यतांना, अस्मितांना धार केली. ज्या गुरु गोविंद सिंगांनी या सनातनच्या रक्षणासाठी त्यांच्या 4 साहबजादांची कुर्बानी दिली, आज ते शीख लोक CAA NRCच्या प्रोटेस्टमध्ये जर का भंडारा बनवत असतील, लंगर लावत असतील मुसलमानांसाठी, तर विचार करण्याची गोष्ट आहे की तिथे खूप सारं काम झालेलं आहे. आजही पंजाबची परिस्थिती आपल्याला दिसते तशी नाही आहे. आजही त्याचा उडता पंजाब झालेला आहे, गन कल्चर तिथे आलेलं आहे, खलिस्तानची मुवमेंट आहे, खूप जास्त तिथे धर्मांतरण चालू आहे. ईसाई धर्मांतरणाचा प्रचंड मोठा पगडा, प्रचंड मोठा प्रभाव आज पंजाबमध्ये पडतोय. आणि त्याही पेक्षा वाईट गोष्ट म्हणजे तिथे ड्रग कल्चर आहे, गन कल्चर आहे. या सगळ्या गोष्टी, हे सगळं पतनाचं कारण काय आहे? हा जो मोठेपणात वाहवत जातो एखादा समाज, स्वतःला मोठा समजून, स्वतःला काहीतरी वेगळं समजून, त्याच्या मागची हमारा इतिहास तुम नहीं जानते वगैरे वगैरे जे म्हणत त्या लोकांनी जे ही केलंय, तर आजही त्यांच्यातलाही खूप मोठा समाज आहे, त्याच्यातलेही निहंग शीख आहेत की जे स्वतःला वेगळं समजत नाहीत हिंदूंपासून, जे अभिमानानं सांगतात की रामही आमचा आहे, कृष्णही आमचा आहे. आज शत्रू त्याचा आनंदोत्सव साजरा करतायत, याचा अर्थ ती गोष्ट बरोबर झालेली आहे. ते त्यांना त्याचा काहीच फायदा होणार नाही. ते फक्त तुम्हाला डिवचण्याचं काम करतायत, तुम्हाला चिडवण्याचं काम करतायत. उद्या चालून ही मागणी जर का जैन समाजाप्रमाणे मान्य सुद्धा झाली तरी सुद्धा त्यांना हिंदू कोड बिलच लागू होणार आहे, त्यांना हिंदू मॅरेज ऍक्टच लागू होणार आहे. कुठल्याही वीरशैव समाजाचा व्यक्ती त्याला एकच लग्न एक पत्नीत्व त्याच्यासाठी राहणार आहे, वारसा हक्कही त्याच्यासाठी तसंच राहणार आहे. सगळे कायदे हिंदूंचे, त्यांची व्याख्या सुद्धा सुप्रीम कोर्टाने केल्याप्रमाणे, कॉन्स्टिट्यूशनमध्ये केल्याप्रमाणे ती हिंदूच राहणार आहे. ज्या पद्धतीने आपल्या संविधानामध्ये हिंदूंची व्याख्या केलेली आहे, ईसाई आणि मुस्लिम इतर सर्व जे आहेत ते हिंदू या सदराखाली येतात. त्यामुळे आपण एक गोष्ट लक्षात घेतली पाहिजे की त्यांची प्रॅक्टिस आपल्यासारखी, भलेही मृत्यूनंतर थोडेफार काही बदल आहेत, आपल्या याच्यात जाळतात, वीरशैवांमध्ये पुरतात, अशा पद्धतीचे काही बदल आहेत त्याच्यामध्ये, पण त्यांची सर्वात जवळची प्रॅक्टिस कशाची आहे तर ती हिंदूंची आहे, हिंदूंसारखी आहे. दुसरी गोष्ट म्हणजे मान्यताही तशाच आहेत. तिसरी गोष्ट म्हणजे त्यांना कायदासुद्धा लागू हिंदूंचाच आहे. चौथी गोष्ट म्हणजे त्यांना नियम सगळे जे पाळायचे आहेत ते हिंदूंचे पाळायचे आहेत. त्याला जास्त विरोध न करता त्याला सहजतेनं जर का आपण हाताळलं आणि सहजतेनं अल्पसंख्याक दर्जा मिळतोय, ठीक आहे, तुमचे काही कामं होत आहेत, कारण की त्या पद्धतीने त्याची मांडणी आहे. तशा पद्धतीची मांडणी, सामाजिक नियम, राजकीय नियम आपण तसे बनवून ठेवलेले आहेत, राजकीय सामाजिक नाही, की बऱ्याचशा पंथांना, समुदायांना असं वाटतं की हा फायदा, हा लाभ माझ्या लोकांना मिळाला पाहिजे, म्हणून या आरक्षणातून त्या आरक्षणांमध्ये घुसायचं आहे, कोणाला खाली जायचं आहे, कोणाला वेगळं पडायचं आहे. ही मांडणी, ही अशा पद्धतीची मांडणी, राजकीय मांडणी आपली असल्यामुळे अशा पद्धतीचे मागण्या पुढे येत आहेत. आपण विवेकाने काम घ्यायला हवं. कुठेही खूप जास्त तीव्र स्वरूपाचा विरोध करून त्याच्यामध्ये फुटच पडेल, त्याच्यामध्ये तितकासा विशेषचा असा काही फरक पडणार नाही जर का आपण विवेकाने त्या गोष्टीला हाताळलं. तात्पुरतं त्याला संभ्रमित होऊ नका. तुम्ही आमचेच आहात, आम्ही तुमचेच आहोत, आपण एकच आहोत. या विषयाने जर का आपण समजूतदारीने जर का हा प्रश्न आपण सोडवला तर हा प्रश्न खूप चांगल्या पद्धतीने योग्य रीतीने सुटू शकतो. त्याच्यामुळे कोणाच्या विरोधाला किंवा कोणाच्या उत्साहाला, कोणाच्या सेलिब्रेशनला आपण चेकाळून जाता कामा नये. आणि ही जे लोक उत्सव साजरा करतायत त्यांनी पण एक लक्षात ठेवावं, इकडची दुनिया तिकडे होऊन जाईल पण तो समाज तुमच्या पाठीशी कधी उभा राहणार नाही आणि तुमच्या सोबत येणार नाही, तुमच्या प्रवाहात येणार नाही. त्यांची एक स्वतंत्र विचारधारा आहे. म्हणून लगीन लोकाचं नाचतं येड्या भोकाचं असं करू नका. वीरशैव समाजाला हिंदूंपासून कोणीही तोडू शकत नाही. कागदांवर आतापर्यंत खूप सारे बदल झालेले आहेत. कागदोपत्री आतापर्यंत बरेचसे बदल होतात, बऱ्याचशा गोष्टी मांडणी होते, बऱ्याचशा गोष्टींची हे होते, पण त्याचा काही तुमच्या सामाजिक जीवनामध्ये काही विशेष फरक पडत नाही. जाती व्यवस्थेला वीरशैव समाजाने विरोध केला असं आपण म्हणतो, पण वास्तविक पाहता वीरशैव समाजामध्ये जाती आहेत, लिंगायतांमध्ये जाती आहेत, वाणी आहेत, कोष्टी आहेत, बरेचसे त्याच्यामध्ये शिलवंत आहेत, आपल्या सगळ्यांना माहिती आहे. इव्हन सगळ्या ज्या आपल्या जाती आहेत हिंदूंमधल्या, त्या सगळ्या जाती त्याच्यामध्ये सुद्धा आपण बघणं गरजेचं आहे, संशोधन करणं गरजेचं आहे की त्याच्यामध्ये रोटी बेटी व्यवहार, रोटी व्यवहार होतो, बेटी व्यवहार होतो का? आणि जर होत नसेल तर मग ती मांडणी म्हणजे त्याच्यात काही विशेष बदल झाला हिंदू धर्मापासून वेगळं होऊन. आता तिकडे ते केरळमध्ये ख्रिश्चॅनिटी आहे. मी मध्यंतरी एक रिपोर्ट पाहिला की त्याच्यामध्ये जे ब्राह्मण ख्रिश्चन आहेत ते स्वतःला वर्चस्वादी उच्चवर्णीय समजतात आणि ते इतर ख्रिश्चनांसोबत रोटी बेटी व्यवहार करत नाहीत, अशा पद्धतीचा एक अहवाल. हे हास्यास्पद आहे. धर्म बदलूनही किंवा बौद्ध समाजामध्ये गेल्यानंतरही पूजापाठाचे विधी तशाच पद्धतीच्या राहत असेल, पाळणा होत असेल, वास्तुशांती होत असेल, फक्त पंडिताच्या ऐवजी भंते येत असतील, तर मग फरक काय पडतोय, त्याने बदल काय झालाय, आपण नवीन काय स्वीकारलं, ह्याची चिकित्सा त्या त्या समाजाने करण्याची आवश्यकता आहे. ते केल्यानंतर जर का हातात शून्य येत असेल तर वेगळं व्हायचं कशाला, हाही मोठा प्रश्न आहे. एक बॅलन्स थिंकिंगने एक परिपूर्ण विचार करून आपण या दृष्टिकोनातून समाजाकडे बघितलं पाहिजे. आपल्यावरचे संकटं वेगळी आहेत, ते वेगळी संकटं आपल्याकडे येत आहेत आणि आपल्यामध्ये फूट पाडण्याचा प्रयत्न होतोय, पण कागदावर पडलेली फूट हे मनामध्ये कधीही पडू शकत नाही, समाजामध्येही कधीही पडू शकत नाही. कुप्रथा आहेत, कुरीती आहेत, प्रत्येकांमध्ये आहेत, त्याच्या विरोधात आपण भांडलो पाहिजे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे कोणाला काहीतरी भेटत असेल, काहीतरी मिळत असेल, वेगळा दर्जा प्राप्त करून, तर त्याला मिळू द्यायलाही आपल्याला काही हरकत नाही. भाजपाच्या पोलिंग बूथवर, वोटिंगवर किंवा हिंदुत्ववादी संघटनांवर त्याचा काही विशेष परिणाम होईल असं मला वाटत नाही. माझे विचार पटत असतील तर सहकार्य असू द्या. धन्यवाद. जय श्रीराम. हर हर महादेव.